नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. 22 जानेवारीला अत्यंत महत्त्वाचा निर्णय न्यायालयाकडून होणार आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भातला हा निर्णय असल्यामुळे लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असा अंदाज आहे. या अंदाज करण्यामागची जर काही कारणं आपण पाहिली तर गेल्या 2-3 दिवसातल्या महत्त्वाच्या घटनांकडे आपल्याला लक्ष वेधणं किंवा त्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. नुकतंच शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची गाठभेट झाली. म्हणजे उद्धव ठाकरे हे शरद पवार यांच्या भेटीसाठी त्यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी गेले होते आणि तिथे काही वेळ त्यांची चर्चा झाली. त्याचबरोबर 21 तारखेलाही म्हणजेच आज तीनही घटक पक्षांमध्ये, महायुतीचे तीन जे घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, या तिघांमध्ये चर्चा होणार आहेत. आणि या दोनही भेटींमधला म्हणजे उद्धव ठाकरे शरद पवार यांची भेट ही एक घटना आणि या तीन पक्षांच्या मध्ये होणारी चर्चा आणि संवाद ही दुसरी घटना, याचा विचार केला तर स्थानिक स्वराज्य संस्था कशा पद्धतीने लढवायला पाहिजेत यावर विचार मंथन होणार आहे. खरं तर स्वतःच्या बळावर निवडणुका लढायच्या असा नारा प्रत्येकजण देते. विशेषतः उद्धव ठाकरे यांनी तर काही दिवसांपूर्वी जाहीर केलं की आपण स्वबळावर महापालिका अर्थात मुंबई महापालिकेची निवडणूक लढणार आहे. तर भाई जगताप हे 3 वर्षांपासून जवळपास ते जेव्हा मुंबईचे अध्यक्ष झाले काँग्रेसचे त्यावेळेपासून स्वबळाच्या ताकदीवर आपण मुंबई महापालिकेची निवडणूक लढूया असा नारा देत आहेत. यामध्ये शरद पवार यांची भूमिका ही स्वबळाची आजपर्यंत तरी स्पष्टपणे प्रसिद्ध झालेली नाही. मात्र या दोघांच्या बरोबर आपल्याला राहून काय मिळवता येईल ही त्यांची एक धोरणात्मक किंवा धोरणी अशी भूमिका नक्कीच असणार आहे. एकूणच लोकसभेला मिळालेलं यश, महायुतीला मिळालेलं अपयश आणि महाविकास आघाडीला मिळालेलं लोकसभेतलं यश, त्यानंतर विधानसभेला महाविकास आघाडीला जोरात बसलेला दणका आणि त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्था याच्या निवडणुका हे अत्यंत महत्त्वाचे 3 टप्पे आहेत. आणि विशेषतः मुंबई महापालिका ताब्यात ठेवणं हे सगळ्याच पक्षांचं, म्हणजे आता हे ते जे 6 पक्ष निवडणुकीच्या रणांगणात आहेत त्या 6ही पक्षांना महापालिका, मुंबई महापालिका आपल्या ताब्यात असावी असं वाटतं. याचं कारण देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे. लहान मोठ्या 3-4 प्रदेशांचं म्हणजे राज्यांचं बजेट हे एकट्या मुंबईचं बजेट आहे आणि साहजिकच त्यामुळे किंवा सगळ्यात जास्त GST, सगळ्यात जास्त कर हा मुंबईत मिळत असतो आणि साहजिकच आंतरराष्ट्रीय शहर, आर्थिकदृष्ट्या राजधानी, यामुळे या शहरावर आपला कब्जा असला पाहिजे असं सर्वच पक्षांना वाटतं. विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने आता चंग बांधलेला आहे, कारण अस्तित्वाची लढाई त्यांच्या आहे. त्यामुळे जर या निवडणुकीमध्ये ते माघार पडले किंवा त्यांना अपयश आलं तर शिवसेनेचं भवितव्य फारसं उज्ज्वल, चांगलं किंवा समाधानकारक सुद्धा राहील असं वाटत नाही. भारतीय जनता पक्षाने मागच्याच निवडणुकीमध्ये चुणूक दाखवली होती, 80 पेक्षा जास्त जागा त्यांनी मिळवल्या होत्या आणि मनात आणलं असतं तर महापालिकेवर त्यांनी त्यांचा झेंडा लावला असता. मात्र कालांतराने जे काही सेटलमेंट झाल्या त्यामध्ये मुंबई ही पुन्हा बाळासाहेब ठाकरे म्हणजेच त्यावेळा खरं शिवसेना एकच होती, म्हणून त्या शिवसेनेकडे म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्याकडे मुंबई ही पुन्हा आलेली होती. मात्र आता ती परिस्थिती राहिलेली नाहीये. साहजिकच जेव्हा मुंबईचा विषय येतो आणि बाकी maharashtra त सगळीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत यामध्ये पुन्हा एकदा कंबर कसून सगळे पक्ष कामाला लागतील, कारण महाविकास आघाडीला आपलं विधानसभेतलं अपयश जे आहे ते धुवून काढायचं आहे, तर भारतीय जनता पक्षाला आपली पकड अधिक मजबूत करायची आहे. कारण 5 वर्षांनंतर पुन्हा जेव्हा निवडणुका येतील तेव्हा भारतीय जनता पक्ष त्या निवडणुका म्हणजेच विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका स्वबळावर, स्वतःच्या ताकदीवर, हिमतीवर लढण्याच्या विचारात नक्कीच आहे. त्यामुळे एकूणच परिस्थिती पाहिली तर स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका आपण साताऱ्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात पुढच्या भागात बघणार आहोत. मात्र या अत्यंत महत्त्वाच्या निवडणुका असणार आणि त्याकडे आपलं लक्ष नक्कीच असणार आहे. हा भाग कसा झाला आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन भागासह. तोपर्यंत नमस्कार.